आहे. आपण भारतामध्ये संविधानाचे आझादीचे पंच्याहत्तर वर्ष स्वर्णकाळ वर्षामध्ये आपण एक अतिशय चांगला उपक्रम आज इथे राबवत आहे. त्यामध्ये आपल्याकडे चारशे उन्नीस Maharashtra मध्ये I T I आहे आणि त्याशिवाय एकशे त्रेसष्ट टेक्निकल हायस्कूल आहे. असं एकूण पाचशे ब्याऐंशी ठिकाणी आपण संविधान मंच, त्यामध्ये ज्याप्रमाणे मंदिरमध्ये मूर्ती स्थापित होते त्याप्रमाणे संविधानची प्रिएम्बल तिथे होणार आहे. आपण अशी एक दोन प्रतिकृती तयार करून घेतलेली आहे. केदारे म्हणून ते मूर्तिकार आहे, त्याने एक केली आणि एक पुनाचे मूर्तिकार आहे, त्याने वेगळी केली आहे. आपल्या मार्फत मी Maharashtra च्या जनताने हा निवेदन करतो की त्यामध्ये आपली काही कोणाची सूचना असेल तर पुढच्या तीन चार पाच दिवसामध्ये आपल्याकडे पाठवा, आपण ते इन्कॉर्पोरेट करू, विचार करू. यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये एक विशेष दिवशी आपण तिथे संविधानबाबत चर्चा पण करणार आहे. एक्सपर्ट होत येतील तिथे, मुलामुली येतील, युवा पिढी येतील आणि कधी डिबेट, कधी संविधानाचे आपले मूलभूत अधिकार काय होता, संविधान जेथे बनला त्यावेळी काय काय चर्चा संविधान सभामध्ये झाली, ते सर्व त्या ठिकाणी आपण लोकांच्या समोर आणणार आहे. उद्देश असा आहे की पुढची व्यक्तीने संविधानचे अधिकार आणि संविधानमध्ये आपले काय काय आपले रेस्पॉन्सिबिलिटीज आहे ते दोघांनी त्याने शिक्षण घ्यावा आणि लोकांचे लोकतंत्रावर जास्त विश्वास बसावा यासाठी आपण हा सर्व प्रयत्न करत आहे. आमच्याबरोबर आमचे कमिशनर श्रीमती निधी चौधरी मॅडम आहे. मी त्याने रिक्वेस्ट करतो की ते आपले संबोधतील.
पुढच्या वर्षी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये छब्बीस जानेवारीला आपल्या लोकशाहीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहे. या अनुषंगाने आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी स्वतंत्रता दिनी आपल्या सर्व I T I, चारशे एकोणीस शासकीय I T I तसेच एकशे त्रेसष्ट गव्हर्मेंट टेक्निकल हायस्कूलमध्ये संविधान मंचाची स्थापना करणार आहोत. याच्या मागचा हेतू जशा माननीय मंत्री महोदयांनी सांगितला, लोकशाहीवर युवांच्या, तरुण पिढीच्या, भावी पिढीचा विश्वास वाढवावेत, तसेच त्यांना संविधानच्या आधार काय आहे, संविधान कसे तयार झाला, संविधानमध्ये कुठल्या पद्धतीची वादविवाद होऊन आपल्या हे अति अतिशय सुंदर संविधानाची निर्माण झाला, याच्यावर चर्चासत्र आयोजित केले जाणार आहे. आपण पॉलिटिकल स्कॉलर्सला बोलवणार आहोत, राजनैतिक लोकप्रतिनिधी जे आहे स्थानिक त्यांना बोलवणार आहोत. तिथे मुलांसाठी quiz competition, poster competition, essay competition, debate competition, panel discussion हे सर्व विविध महत्त्वाचे दिवशी पंधरा ऑगस्ट ते छब्बीस जानेवारी या कालादरम्यान आयोजित केले जाणार आहे. नंतर आपण विभागीय पातळीवर जे जिल्ह्याचे विनर्स असणार आहेत त्यांच्या एक कॉम्पिटिशन करणार आहोत आणि शेवटी छब्बीस जानेवारी दोन हजार पंचवीसला राज्यस्तरीय जे विजेते असणार आहेत त्यांना याच्यामध्ये सन्मानितसुद्धा केला जाणार आहेत. या संविधान मंचाची निर्मितीच्या मागे तरुणांना त्यांचे अधिकार संविधानाने काय दिलेले आहेत, तसेच त्यांचे मूलभूत कर्तव्यसुद्धा काय आहे त्यांच्याबद्दलसुद्धा माहिती मिळावीत हे आहे. मला सांगण्यास आनंद आहे की या building Elphinstone technical high school, ज्याच्यामध्ये कौशल्य विकास विभागाच्या मार्फत एक I T I Mumbai one चालते आणि जिथे कौशल्य विकास विभाग आयुक्तांच्या कार्यालयसुद्धा आहे आणि डायरेक्टोरेट ऑफ वोकेशनल ट्रेनिंगच्या कार्यालय आहे. इथे भारतीय संविधानचे रचनाकार माननीय बाबासाहेब आंबेडकर हे इथे शिकत होते, म्हणून त्यांनासुद्धा एक या कार्यालयाच्या वतीने आणि या विभागाच्या वतीने एक श्रद्धांजली म्हणून आपण हे संविधान मंचाची स्थापना करतो आणि छब्बीस जानेवारीला याला मूर्त रूप या विविध उपक्रमांच्या मुळे मिळणार आहेत आणि सर्व तरुणांपर्यंत, त्यांचे आई वडील, आजूबाजूच्या परिसरातील लोकांपर्यंत संविधानाच्या महत्त्व पटवून देण्याच्या अनुषंगाने आपण हे कार्यक्रम राबवणार आहोत.
त्याशिवाय अजून दोन आपण आमचे जे उपक्रम आहे ते बघू शकता. एक मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण, त्याचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये अशी विशेषता आहे की काय जाती धर्मच्या बंधन नाही, काय क्रिमी लेअर नॉन क्रिमी लेअरच्या बंधन नाही, सर्वांसाठी खुलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की Maharashtra मध्ये हा एक वेळा आपण सुरू केला तर तीन वर्षाचे आत Maharashtra देशाची स्किल राजधानी बनेल. सर्वात जास्त स्किल विद्यार्थी मुले मुली आपल्याकडे तयार होतील. आपल्याकडे जॉब आहे पण मुला मुली पण आहे, पण त्यांचे मॅचिंग ना होता म्हणून आम्ही सुरू केलं. अतिशय आपल्या मार्फत लोकांनी निवेदन आहे, इंडस्ट्रीजने पण निवेदन आहे, सर्व ट्रेडर्सने निवेदन आहे, कॉपरेटिव्ह सोसायटीने निवेदन आहे की त्याने ते हा मध्ये सहभाग घ्यावा आणि Maharashtra चे मुला मुलीने त्यांचा लाभ घ्यावा. त्याशिवाय आपला तेरा ऑगस्टला आपल्या सर्वांना माहिती आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचा दिवस आहे, तो त्या दिवशी आपण Maharashtra मध्ये एक महिला स्टार्टअपसाठी योजना सुरू केली आहे. त्याने एक लाख ते पच्चीस लाखपर्यंत आपण फंड स्टार्टअपचे सपोर्टसाठी देणार आहे. त्या दिवशी आपण ते प्रथम पचास महिलांना त्या दिवशी आपण हा फंड देणार आहे. त्यांची पण आपण अप्लिकेशन इन्व्हाइट केली आहे. बारा हजार महिला स्टार्टअप आपल्याकडे रजिस्टर्ड होते, त्या सर्वांना आपण कळवलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद तिथे पण आहे. हे दोघेही लोकांच्या हितासाठी आपण Maharashtra मध्ये सुरू केलेलं आहे. आणि ते संविधान मंचबद्दल संविधान मंदिरबद्दल आपण ऐकला, ते पण लोकांचे जे सजेशन असेल त्या आमच्यासाठी स्वीकार्य आहे.
तुम्ही आता संविधान बदलाचा उल्लेख केला, कुठेतरी लोकसभेत जो फटका संविधान बदलाच्या नरेटिव्हचा बसला, त्यामुळेच हा उपक्रम राबवला जातोय का, असाही प्रश्न आता निर्माण झाला.
नाही, हा प्रश्न कोणाच्या मनामध्ये मला माहीत नाही आहे. संविधान बदलाचा कधी प्रश्न न होता, हे फक्त आपण एक खोटा नरेटिव्ह होता.
आणि संविधान लोकसभाचे पूर्वी पण होता, संविधान आज पण आहे, संविधान जे आहे तसेच राहणार आहे. संविधानमध्ये कोणाने बदल केला हा सर्वांना माहीत आहे. मी त्या कंट्रोवर्सीमध्ये जात नाही. आपण जे आता निधी चौधरी मॅडमने सांगितलं की हे या प्रांगणामध्ये संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने स्वतः शिक्षण घेतला होता, त्या ठिकाणी आज आपण संविधान मंचाची, संविधान मंदिराची स्थापना करताय. महाराष्ट्रामध्ये यापेक्षा जास्त चांगला कार्यक्रम होऊ शकत नाही.
सर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा उल्लेख तुम्ही आता केलेला आहे. ही योजना किती सेक्टरना कव्हर करणार आहे?
सर्वसाठी ओपन आहे, सर्व सेक्टरसाठी ओपन आहे. कोणी मोठा त्यांचा विस्तार आहे, इंडस्ट्री येऊ शकता, कोणाकडे ज्यांच्याकडे वीसपेक्षा जास्त कर्मचारी येते येऊ शकता, सर्व्हिस इंडस्ट्री घेऊ शकता, ट्रस्ट येऊ शकता, स्कूल एज्युकेशन इन्स्टिट्यूट येऊ शकता. हा एक आणि जे मुला मुली आहे, आपल्याकडे मोठी संख्यामध्ये मुला मुली शिक्षित घेऊन बेरोजगार आहे, तर त्यांचे रोजगारसाठी एक वेळा ते स्किल झाला तर त्यांचे रोजगारचे स्वरोजगारचे कमी राहणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांचे मार्गदर्शन निर्देशनामध्ये आम्ही हा स्कीम तयार केली आहे आणि हा स्कीम नक्की सक्सेस होणार आहे.
सर, केंद्र सरकारने अशा पद्धतीची योजना जाहीर केली, ह्या योजनेशी ती संलग्न असणार आहे का आणि केंद्राकडून किती निधी?
हा योजनाचा उद्घाटन माननीय पंतप्रधान, लाडले पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीने स्वतः केला होता. हा दोघंही योजना वेगळी वेगळी योजना आहे आणि दोघंही योजनाचा लाभ विद्यार्थ्यांसाठी होणार आहे.
केंद्राकडून काही विशेष निधी मिळणार आहे का?
केंद्राकडून आमच्या डिपार्टमेंटमध्ये केंद्र नेहमी निधी देता, यासाठी निधीची गरज लागली तर नक्की निधी मिळते.
काही विशेष निधी मिळणार?
सर, एक एक मोठी पॉलिटिकल हॅपनिंग आज सकाळी घडली आहे. खऱ्या अर्थानं आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये जो वाद रंगलाय त्यात जे सध्या जेलमध्ये आहेत सचिन वाझे, त्यांनी एक मोठा आरोप केलाय की या सगळ्या संदर्भात अनिल देशमुख हे स्वतः पैसे गोळा करायचे त्यांच्या पीएच्या मार्फत, आणि याबाबत आपण स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र सुद्धा लिहिले, जयंत पाटलांचं सुद्धा त्यामध्ये नाव आहे.
हा आपण जे काही योग्य आमचे नेता ते आता जबाब देतील. आमच्या आज हा विषय आहे ते विद्यार्थी हिताच्या यु युवांच्या हिताचा विषय होता, म्हणून मी आपल्या सर्वांना आमंत्रित केला. तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद.
हिंदी सर.
आज़ादी के पचहत्तरवें वर्ष के अंदर सारे देश के अंदर आज़ादी के विभिन्न कार्यक्रम हुए और उसमें महाराष्ट्र सरकार ने मुख्यमंत्री एकनाथ राव जी शिंदे, उप मुख्यमंत्री मेरे नेता माननीय देवेंद्र जी फडणवीस और अजीत दादा पवार, इनके मार्गदर्शन में कौशल्य विकास विभाग ने एक अभिनव कार्यक्रम शुरू किए हैं. उसमें एक कार्यक्रम के अंदर हम महाराष्ट्र की चार सौ उन्नीस I T I और एक सौ तिरसठ.
High technical high school, इसके अंदर एक ही दिन में एक ही साथ में संविधान मंच की स्थापना करने वाले हैं। उसमें जिस तरह से मंदिर के अंदर मूर्ति होती है, उसमें संविधान का प्रियम्बल मूर्ति के रूप में रहेगा और वहाँ पर प्रत्येक महीने के अंदर संविधान के बारे में चर्चा होगी, डिबेट होगा, एक्सप्लेन किया जाएगा, पिक्चर दिखाई जाएगी कि कैसे संविधान सभा के अंदर चर्चाएं हुई थी, क्या संविधान के अंदर आपके कर्तव्य हैं, क्या आपके अधिकार हैं, और एक आने वाली पीढ़ी को संविधान के अंदर आस्था भी बढ़े और इन्वॉल्वमेंट भी बढ़े, इस भावना के साथ में ये कार्यक्रम हमने किया है। और इस कार्यक्रम के अंदर हमने आज दो प्रतिमूर्तियाँ, एक यहाँ मूर्तिकार केदारे भट्ट हैं, दूसरे मूर्तिकार पूना के हैं, इन्होंने दो अलग अलग प्रतिकृति बनाई है। वो हमने यहाँ पर आप लोगों के माध्यम से महाराष्ट्र की जनता को निमंत्रित कर रहे हैं कि उसमें आपका कोई भी सुझाव हो तो हमको आप भेजिए, नहीं तो हम इसको फाइनल करते हुए आगे बढ़ेंगे।
सर, लव जिहादची एक घटना उरणमध्ये घडली होती. राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून याच्या या सगळे प्रकार थांबवण्यासाठी राज्य शासन कशा प्रकारे प्रयत्न करतं?
नहीं, राज्य शासन नेहमी प्रयत्न करत आहे. माननीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस ने स्वतः यावेळी यासाठी विशेष निर्देश दिलेले आहे. आणि हा एक फक्त लव जिहाद नाही आहे, त्यामागे रोहिंग्या, बांगलादेशी, ड्रग व्यापार सर्व काही आहे. तो ते योग्य त्याबद्दल निर्णय घेतलेला आहे आणि ते योग्य स्टेप पण सुरू केलेलं आहे.
काल तुम्ही धारावीतल्या अ, अश्विनी वैश्य याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. कुठेतरी मॉब लिंचिंगचा पहिला प्रकार मुंबईत घडला असंही सध्या अ, बोललं जात आहे. त्या प्रकाराबद्दल आपण काय बोलाल?
मी काल त्यांच्या परिवाराने भेटण्यासाठी गेलो होतो. अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याने पूर्वी त्यांच्यावर हमला झाला होता, ते पोलीसकडे गेला होता, तर नंतर पोलीस त्यांचे बरोबर होती आणि पोलीसचे एक वीस फीट दूरीवर ते चालत होते, त्याने ते हमला करून त्यांनी हत्या केली, निर्घृण हत्या केली, दहशतवादी हत्या केली. मी नाही, पूर्ण भारताचे लोक निंदा करत आहे. अशी घटना महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये चालणार नाही असा नक्की आम्ही इशारा देऊ इच्छिता. हा घटना मागे जे कोणी आहे ते उघड पडतील आणि योग्य कारवाई होईल.
सर्वांना विनंती आहे, संविधान मंदिराचे दोन मॉडेल आहेत, त्याचे फोटो.
धन्यवाद.